अहो भाऊजी, असं काय करताय? मला सोडा ना. कोणी बघितलं तर काय म्हणेल? मला खूप दुखतंय, प्लीज सोडा ना. असं म्हणत राशी झोपेतच चावत होती. तिचं बोलणं ऐकून तिचा नवरा रागानेच उठला. त्याने तिला गदागदा हलवून उठवलं. म्हणाला, कुठल्या भाऊजींची स्वप्न बघत आहेस तू? हेही मी बाजूला असताना? राशी गडबडून गेली आणि अहो असं काही नाही, ते मी दुपारी एक सिरियल बघितली, त्यामध्ये जे काही होतं ते माझ्या स्वप्नात आलं होतं. तिचा नवरा म्हणाला, असले घाणेरडे व्हिडिओ बघत जाऊ नकोस ना, आपल्याला एक मुलगा आहे, त्याचा तरी विचार कर. आणि तो झोपी गेला. राशी 2 नंबरची सून होती. तिच्यापेक्षा मोठी निशा होती. निशाचा नवरा तिला सोडून दुसऱ्या बाईसोबत पळून गेला होता. तिलाही 2 मुलं होती आणि त्या दोघांपेक्षा एक लहान दीर होता. त्याचं नाव रोहित. रोहित खूप स्मार्ट आणि हँडसम मुलगा होता. त्याचा मोठा भाऊ घरातून पळून गेल्यानंतर सगळा बिझनेस त्यानेच सांभाळला होता. राशीचा नवरा महेश रोहितपेक्षा मोठा असून देखील रोहितच्या तालावर नाचत होता. त्याला त्याचा स्वतःचं असं काहीच मत नव्हतं. रोहित मात्र त्याला खूप राबवून घेत होता. इकडे आईला रोहितवर खूप गर्व होता की त्याने कशा प्रकारे कमी वयात त्यांचा बिझनेस वाढवला होता. त्यामुळे तिला रोहितसाठी एक मोठ्या घरातल्या मुलीची सून करून घेण्याची अपेक्षा होती आणि तिने अट ठेवली होती की हुंड्यात तिला जे कोणी 10 किलो सोनं घालतील त्याच मुलीसोबत तिच्या मुलाचं लग्न करणार. पण असं कोणीच लग्नासाठी तयार होत नव्हतं. इकडे रोहितचं वय आता वाढत चाललं होतं. त्याला त्याच्या आयुष्यात एकटेपणा जाणवू लागला होता. त्यामुळे तो रोज नवीन नवीन मुलींसोबत त्याची रात्र घालवत होता. तिकडे राशीही तिच्या आयुष्यात खूप उदास होती. तिला नवरा सोडून गेल्यामुळे ती एकटी पडली होती. तिलाही शरीर सुखाची ओढ लागली होती. आता दोघींचीही नजर रोहितवर होती. त्या स्वतःच्या नवऱ्यापेक्षा रोहितला काय आवडतं आणि काय नाही याचाच विचार करत होत्या. सारखं सारखं त्याच्या मागे पुढे करायच्या आणि त्या दोघी एकमेकींवर ही खूप जळत होत्या. एकदा रात्री निशाने तर हद्दच पार केली. तिने त्या रात्री आपल्या मुलांना झोपवलं आणि लाल कलरचा शॉर्ट नाईट ड्रेस घातला. तिचे लांब सडक केस मोकळे सोडले, डार्क लाल कलरची लिपस्टिक लावली, सुगंधी परफ्यूम मारला आणि ती आईस्क्रीम देण्याच्या बहाण्याने रोहितच्या रूममध्ये गेली. रोहित एका मुलीशी व्हिडिओ कॉलवर बोलत होता. निशा आत गेल्यावर तो थोडा घाबरला आणि त्याने लगेच लॅपटॉप बंद करून ठेवला. इकडे निशाने त्याला आईस्क्रीम खाण्यासाठी दिलं. तो म्हणाला, वहिनी तू कशाला आणलास आईस्क्रीम? तू आवाज दिला असतास तर मी स्वतः आला असतो आईस्क्रीम खाण्यासाठी. तेव्हा निशा त्याला म्हणाली, हे खास तुझ्यासाठी आहे. रोहित म्हणाला, हो का, आण इकडे. आणि त्याने ते सगळं आईस्क्रीम खाल्लं. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर त्याला चक्कर येऊ लागली आणि तो अर्धवट बेशुद्ध पडला. निशाचं आता मैदान साफ झालं होतं.
तिने रात्रभर तिला हवं तसं रोहितकडून प्रेम करून घेतलं. तोही अर्धवट बेशुद्ध असल्यामुळे तिच्यावर तुटून पडला होता आणि सकाळ झाल्यावर सगळे उठायच्या आत ती तिच्या रूममध्ये जाऊन झोपली. इकडे 2 दिवसांनी राशीच्या लग्नाचा वाढदिवस होता. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, मी शिमल्याची 2 तिकीटं काढली आहेत, आपण आठवड्यासाठी शिमल्याला जाणार आहोत. तेव्हा महेश तिच्यावर भडकला आणि म्हणाला, कोणाला विचारून तू तिकीटं काढलीस? तेव्हा राशी म्हणाली, कोणाला विचारून म्हणजे आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, मला तो शिमल्याला जाऊन सेलिब्रेट करायचा आहे. तेव्हा महेश म्हणाला, डोकं बिकं फिरले का काय तुझं? मला आता अजिबात वेळ नाही. एकतर मी रोहितच्या जीवावर जगतो आणि त्याला काय वाटेल एका आठवड्यासाठी मी सगळं सोडून शिमल्याला गेल्यावर. त्या रात्री राशी आणि महेशमध्ये जोरात भांडणं झाली. त्या दिवशी राशी खूप नाराज झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी राशीने रोहितसाठी गाजराचा हलवा बनवला होता. ते बघून सगळ्यांना थोडं आश्चर्यच वाटलं. निशा तर तिच्यावर खूप जळत होती. रोहितला राशीने बनवलेला गाजराचा हलवा खूप आवडला. त्यावर राशीही खूप खुश झाली. त्याच रात्री तिचा नवरा महेश झोपल्यावर ती रोहितच्या रूममध्ये गेली आणि त्याच्यासमोर रडू लागली. म्हणाली, बघा ना भाऊजी, महेश मला जरासुद्धा वेळ देत नाही. मला काय हवं काय नको तेही बघत नाही. लग्न झाल्यापासून आतापर्यंत तो मला काहीच प्रेम देऊ शकला नाही. राशी हे सगळं बोलताना रोहितचं मात्र तिच्या शरीराकडे लक्ष होतं, कारण तिने खूप शॉर्ट कपडे घातले होते. तो तिच्या उघड्या अंगाकडे बघत होता. हे तिच्या लक्षात आल्यावर तिने त्याचा हात हातात पकडला आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही काहीतरी करा ना, मला आता असं जगायचं नाही. तेव्हा रोहितला ही आता स्वतःवर कंट्रोल होत नव्हता, कारण एवढी सुंदर आणि सेक्सी बाई समोर असताना तो त्याच्या हातचा चान्स कसा सोडणार होता. तोही तिला म्हणाला, वहिनी काळजी करू नको, मी आहे ना, मी तुझी सगळी अडचण दूर करतो. आणि त्याने तिला त्याच्या मिठीत ओढून घेतलं. त्या दोघांनी रात्रभर एकमेकांवर खूप प्रेम केलं. पण हे सगळं निशाने बघितलं होतं, कारण ती रात्रभर जागीच असायची आणि रोहितच्या खोलीत जाण्याची कोणती ना कोणती संधी शोधत असायची. आता निशाला राशीचा खूप राग येऊ लागला होता, कारण राशी निशाची जागा घेऊ लागली होती, जी तिला मिळवायची होती. मग निशाने एक प्लॅन केला आणि रोहितच्या रूममध्ये एक छुपा कॅमेरा बसवला, जेणेकरून राशीचं सत्य सगळ्यांसमोर उघडं पाडून तिला बदनाम करायचं होतं. आणि मग तिचा नवरा महेश तिला घटस्फोट देऊन या घरातून कायमचं बाहेर काढेल आणि रोहित फक्त तिचाच राहील. पण झालं सगळं उलटच. निशाने राशी आणि रोहितमधला रात्रीचा व्हिडिओ तर बनवला आणि सगळ्यांना दाखवला सुद्धा. ते बघून तिच्या सासूच्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण सुनेने आणि मुलाने मिळून तिच्या घराण्याची इज्जत धुळीला मिळवली होती. महेशने राशीला घराबाहेर काढलं आणि तिला घटस्फोटही दिला. इकडे निशाच्या सासूने रोहितच्या लग्नाचं खूप मनावर घेतलं होतं.
कारण त्याचं लग्न न झाल्यामुळे त्याच्याकडून ह्या चुका होत होत्या हे तिच्या लक्षात आलं होतं. मग तिने तिची अट माघारी घेतली आणि एक चांगली मुलगी बघून त्या. पण आता निशाच्या हातात काहीच राहिलं नाही.